हॅलो, नमस्ते. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि हा बघा आयान, हँडसम हँडसम बॉय. सो मी जात आहे
रक्षाबंधनला.
रक्षाबंधनला. आयन, कुठे जाते मी?
बस झाला आता.
आणि कॅमेरा कॉन्शियस पर्सन जात आहे. आम्हाला कॅमेरा खूप आवडतो.
काय?
बाईकवर जायचं आहे. सो आयानला सोडत आहोत घरी. आईंकडे आयान येत नाही आहे आणि मला हे घेऊन जात आहेत Palaspela. तिथून मधून जरा पनवेलमध्ये थोडंसं काम आहे, सो ते करीन आणि मग Palaspela जाईन. जा या, जा लवकर. सो खूप गरमी होत आहे. 1 वाजून गेलेला आहे. मला असं वाटतं मी 2-2:30पर्यंत घरी पोहोचेन, कारण पनवेलमध्ये काम आहे ते करून. सो पंचमुखी हनुमान मंदिराच्या सिग्नलला थांबलेली आहे आणि आता हे मी मला ऑटो करून दिलेले, बोले ऑटोने जातो बाबा, कारण त्यांचाही उपवास असतो. बापरे, वाटलं नव्हतं एवढा वेळ होईल. आम्हाला ते सोनाराच्या इथे पण डाग लावून घ्यायचा होता, तिथेही उशीर झाला, थोडासा वेळ लागला.
आणि ऑब्विसली अंकिता ब्युटी सेंटरमध्ये पण आम्हाला वेळ लागला. सो खूप सारं काही घेतलेलं आहे आणि मी आज रिव्हील करणार आहे की मी काय करत आहे. त्याच्यामुळे मला व्लॉग्स टाकायला मिळत नाही आहे. चांगला दिवस आहे आणि वेळ पण चांगला मिळेल तुम्हाला व्यवस्थित सांगण्यासाठी. सो तेही मी सांगणार आहे. सो पोचलेली आहे मी घरी. बस थांब. हा, फायनली पोचले. हालतच झाले खरं. बुरण्या बुरण्या, अरे देवा, आमचा आनंद बघा, आमचा आनंद बघा. काय पळायचंय ते पप्पांनी तिथे खिडकी बंद केले. बाबू दम लागेल मला. हं, नको पळायला. आत्ताच पोचलेली आहे घरी आणि आल्या आल्या naralibhat आणि हा पहा मुन्नू यो आणि हा आहे ब्रुनो. ब्रुनो. सो मी आता खाते, मला खूप भूक लागली आणि मी नंतर तुमच्याशी बोलते. बाय. हे आहे किचन. मम्मीने मस्तपैकी जेवण बनवलंय. श्रावण आहे मम्मीचा. तर वरण भात, चपाती, पापड, पनीरची भाजी फिकी केले. हा, मला ही पण भाजी पप्पांना लागेल का हे?
नाही, ती तुलाच ठेवले टेस्ट करायला.
हां, टेस्ट करायला. सो मी ही भाजी घेते. छोलेची मम्मी मस्त बनवते आणि कितीतरी दिवसांनी मम्मीच्या हातचं जेवण छानपैकी.
जंगली मिरवलं.
आणि मी आहे मम्मी. <laughs>
काय आणखी पाहिजे?
तर सर्वांनी जेवायला या. कुठे? सो हे आहे किचन.
मस्त वाटते इथं, मस्त वाटते किचन.
<laughs> मस्त मस्तच आहे मग तेच ना.
मी बऱ्याच दिवसांनी बघितलं
आणि हे आहे छान छान किचन. चला, खूप भूक लागले. मी ऑलरेडी खाल्लेला आहे नारळी भात.
तुला ह्याची कोबीची भाजी देऊ का?
कुठली? हा दे ना मला, चालेल.
ती मिरची
सो भाज्या आहेत पनीर, छोले, कोबी. हा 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 हा.
नारळी.
आणि हो, आणि नारळी भात आहे. बापरे, गरम लागला. तिकडे जेवायचं का इकडे जेवायचं?
कसं आहे का इथे?
हा चालेल.
बस ना. थांब जरा झाडू फिरू का?
हा, कंट्रोल नाही होत आहे.
जरा.
एवढं छान छान जेवण बघून कंट्रोल होत नाही. आता थोडी मी बिझी असते ना, त्याच्यामुळे मला असं काही करता येत नाही. तर लास्ट इयरला ना मी करायची, वेळ भेटला की असं छान छान, गुरुवारी मोस्टली.
ये इकडे बस.
कारण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं मी काय करणार आहे, मी काय करत आहे ज्याच्यामुळे मला वेळ मिळत नाही, तर ते मी तुम्हाला सांगत आहे. सो हे पहा काय आहे. <laughs> भरपूर सामान आहे जे मी सांगते. पनवेलमध्ये काम आहे, अंकिता ब्युटी सेंटरमध्ये. सो हे आहेत रिका वॅक्सचे स्ट्रिप्सचे रोल आहेत. त्याच्यावरनं कळेलच हळूहळू मी काय सुरू केलेलं आहे. आणि हे आहे फॅब्रिक टिश्यू, जे वॅक्सिंगसाठी फेशियलमध्ये यूज होतो. स्पंजच्या व्यतिरिक्त हे आपण यूज करू शकतो. खूप हायजीन मेंटेन होतो ह्यानी आणि सेफ असतं. मी ह्या गोष्टीची खूप काळजी घेते की क्लायंटला हायजीन प्रोव्हाइड करू विथ बेस्ट सर्व्हिस. नंतर आहे या वॅक्स स्ट्रिप्स ऑलरेडी आहे माझ्याकडे. रोज वॉटर आहे. त्यानंतर बीन वॅक्स आहे. त्यानंतर हे आहे L'Oreal spa cream, L'Oreal spa ampoules, लॉरियलचे स्पाचे ॲम्प्युल्स आहेत हे. त्यानंतर हे आहे रिका वॅक्ससाठी वुडन स्पॅच्युला, जे एक हायजीन प्रोव्हाइड करण्याकडेच असतं की प्रत्येक क्लायंटला वेगवेगळं यूज होणार, तोच वॉश करून वगैरे यूज केलं जात नाही. सो हे आहे. त्यानंतर आता येत आहे सीझन, सो त्याच्यासाठी हे आहे वॅक्स टीन. मला वॅक्स बनवताही येतं, पण तेवढा वेळ नाही आहे, सो म्हटलं नको, आपण असं टीन घेतला आहे. आणि यानंतर मला असं वाटतं मी स्वतः वॅक्स तयार करेन आणि मी याच्यात भरून ठेवेन. टीनही खूप मोठा आहे. सध्या ऑफर्स चालू आहे, सीझनला ऑफर्स चालू असतात. आणि मी एवढं सगळं घेतलं त्यामुळे मला त्यांच्याकडून हे आहे शॉशकॉफ कंपनीचं हे हेअर वॉश झाल्यानंतर टॉवेल, हे बघा सो हे मला त्यांनी फ्री दिलेलं आहे गिफ्ट म्हणून. सो म्हणाल हिचं अचानक कसं काय पार्लरचं एवढं सगळं, तर नेवाळे गावामध्ये माझ्या बिल्डिंगच्या बाजूला माझं छोटंसं क्यूटसं पार्लर आहे आणि ते मी सुरू केलं आहे जानेवारीपासून. त्या दरम्यान मी इंटरनॅशनल मेकअपचं डिप्लोमा केला. आधी मेकअप क्लास झालेला, पण तो आधीची टेक्निक वेगळी आणि आताची खूप डिफरंट आहे. सो तोही केला मी. थोडं असं अजून अपग्रेड करीन स्वतःला आणि लवकरच तुम्हाला मी छोटंसं क्यूटसं माझं पार्लर दाखवीन. थोडंसं काही गोष्टी करायच्या आहेत आणि त्यानंतरच दाखवणार आहे, त्या आधी दाखवणार नाही आहे. सो मम्मी, ब्रुनो आणि मी. अवतार बघा, अंग टाकलेलं थोडंसं आणि थोडंसं डोकं पण दुखतंय. सो आम्ही घेऊन जात आहोत ब्रुनोला इकडे बाहेर.
गाडी लावली आहे.
पण काय करत नाही ना, नेहमीच आहे ना,
नेहमीच नाही आहे.
नाही का?
तो काय करणार नाही, हेच पात्र.
नदीवर मासे पकडत आहेत, हे कसे मासे पकडत आहेत. आणि इथे ब्रुनो, मम्मी आणि मी तिकडे घेते ना पुढे. सो येताना मी आयानला घेऊन आले नाही, ॲक्च्युली तो आलाच नाही. माझं डोकं दुखतं इथे, थोडं सुजल्यासारखं झालं. झोपायचं होतं पण गप्पा टप्पा त्याच्यामुळे झोपता नाही आलाय. आणि हे बघा, लुक ॲट. हे नेहमीचे आहेत का पुढचे? हां मग ठीक आहे. आणि हे बघा greenry, छान छान. सूर्य दिसतोय पण इथे एवढं दिसत नाही आहे मोबाईलमध्ये. हा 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 हा, छान छान. तिकडे गोठा आहे, तिकडे नाही जाणार एवढं, इथले इथेच फिरू. हां बरोबर आहे. तर आता ब्रुनोचं सगळं काम झालेलं आहे आणि आम्ही जात आहोत घरी. घरी गेल्यानंतर मुन्नूची वाट बघू, मग दूध आणलं जाईल आणि मग चहा प्यायली जाईल, जे माझं फेवरेट टाईम आहे. आणि ही आहे बिल्डिंगची मागची बाजू. आणि हे बघा हा कोण <laughs> आणि बिल्डिंगची मला भीतीच वाटते.
तुझ्या पाठी आहे आता.
हे बघ, बिल्डिंगची भीती वाटते. हो लगेच.
बाबू.
चला, नदी, तिकडे मासे पकडत आहेत. आणि बघा ही नदी आहे, ही नदी आणि हे बिल्डिंग. हाय, जातोय आम्ही. हाय, चल जात आहेत. आणि आमची वेळ झाली चहा घ्यायची. जरा उशिरा चहा झाली कारण मुन्नू उशिरा आला त्यामुळे.
लोक दाखवत
आणि हा आहे मुन्नू.
आता
तर ही आहे आमची छानपैकी गरम गरम चहा आणि आम्ही घेत आहोत चहा. सर्वांनी चहा प्यायला या.
अगं दाखव दे ना.